आज आपण कोल्हार भगवतीपूर या ठिकाणी आहोत. ऐतिहासिक सोहळा कोल्हार भगवतीपूर नगरीमध्ये संपन्न होणार आहे. आज संध्याकाळी 4 वाजता महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते आज कोल्हार नगरीमधली 20 कोटी रुपयाची विकास कामांची उद्घाटन होणार आहे. त्याच दरम्यान एक ऐतिहासिक असा सोहळा या ठिकाणी होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा कोल्हार नगरीमध्ये उभा राहावा ही शिवप्रेमींची बऱ्याच दिवसाची इच्छा होती, ती आज पूर्णत्वाकडे जाताना दिसत आहे. आज ज्या ठिकाणी 4 वाजता कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी आपण आज उपस्थित आहोत. याच ठिकाणी बस स्टँड आहे, याच ठिकाणी BM street आहे आणि या समोर अहिल्यानगर मनमाड महामार्ग आहे. या महामार्गालगत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहणार आहे, त्यांचा आज भूमिपूजन आहे. तर कोल्हार नगरीमध्ये एक नवचैतन्याचं वातावरण आहे. या ठिकाणी शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यातल्या त्यात बऱ्याच दिवसापासून जी शिवप्रेमींची इच्छा होती ती पूर्णत्वाकडे जात आहे. तर आपल्याला शिवप्रेमींना या भूमिपूजनाच्या निमित्तानं या ठिकाणी आनंद उत्सव आहे. आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी एक कमानी उभारलेल्या आहे, त्याचबरोबर एक बोर्ड सुद्धा या ठिकाणी स्वागताचे लावलेले आहे. तर आपण शिवप्रेमींना विचारणार आहोत ही किती दिवसाची मागणी होती आणि ही इच्छापूर्ती खऱ्या अर्थाने कुणी पूर्ण केली. या ठिकाणी ज्येष्ठ शिवप्रेमी आहेत, काय वाटतं तुम्हाला?
नाही तर प्रथम तर मी आजचा हा जो ऐतिहासिक दिवस म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही, कारण की कोल्हार भगवतीपूर या ग्रामस्थांच्या दृष्टीने आजच्या या दिवसाला फार महत्त्व आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सर्व 18 पगड जातीच्या लोकांना एक आदर आहे, एक त्यांच्याबद्दल एक श्रद्धा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज नुसते काही महाराष्ट्रापुरतं नव्हतं मर्यादित, तर अखिल भारतीय हे असे एक महापुरुष, ऐतिहासिक महापुरुष होऊन गेलेले आहे. आणि त्यावेळेपासनं असं वाटायचं की बाबा आपल्या गावामध्ये सुद्धा एक छत्रपतींचा एक मोठा पुतळा व्हावा, परंतु ज्या वेळेला गावाची एक मर्यादित लोकसंख्या आणि मर्यादित व्यापार आणि इच्छा असूनही त्यावेळेला तो काही हा संकल्प कोल्हार ग्रामस्थांच्या वतीनं पूर्ण होऊ शकला नाही. त्याकरता त्या त्या काळानुरूप लोक एकत्र येऊन त्यावर चर्चाही व्हायची, परंतु ते राहून गेलं. परंतु आता अलीकडच्या काळामध्ये ही जे नवीन तरुण मंडळी जे आहेत आणि जे छत्रपती शिवजयंती अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतात आणि त्यात सगळ्याच तरुणांना, मग ते सर्व धर्माचे तरुण असतील तर त्याच्यामध्ये असं काही ठराविक धर्मापुरता अमर्यादित विषय नाही आहे. तर अतिशय उत्साहामध्ये इथे कोल्हारमध्ये आज शांतते मार्गाने ही शिवजयंती साजरी होत आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने या नवीन तरुणांनी अलीकडे सातत्याने की बा आपल्या कोल्हारला या नगर मनमाड हायवेवर आणि आता इथे या ST महामंडळाची जी मोक्यावरची जागा आहे तिथे जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जर झाला तर आपल्या या कोल्हार नगरीच्या वैभवामध्ये निश्चित भर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या अनुषंगाने आपल्या सर्वांचे जे आधारस्तंभ आहेत ज्यांच्यावर आपली खूप श्रद्धा आहे आणि जे कामानेच प्रेरित आहेत असे आपल्या भागातील लोकप्रतिनिधी नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांनी तो विषय अतिशय गांभीर्याने घेतला. त्याला विशेष करून युवा नेते डॉक्टर सुजयदादांनी अतिशय चांगल्या प्रकारची साथ दिली. मध्यंतरी एका मोठ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी संकल्पच केला की आता हा जो तुमच्या मनातला विषय आहे तो एक दिवस निश्चित पुरा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या अनुषंगाने आज त्यांनी या कोल्हार भगवतीपूरचं जे काही मनातली जी संकल्पना होती ती प्रत्यक्षामध्ये आज इथे साकारते. आज संध्याकाळी 4 वाजता नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि सुजयदादांच्या उपस्थितीमध्ये आणि कोल्हार ग्रामस्थातील सर्व ज्येष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज इथे भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय. आणि भूमिपूजन झालं म्हणजे अश्वारूढ पुतळा झाल्याशिवाय राहणार नाही ही 100% खात्री आहे. आणि तोही एक दिवस आपल्याला त्याचं उद्घाटनाचा योग लवकरात लवकर आल्याशिवाय राहणार नाही. 3.5 शक्तिपीठाचं आपलं कोल्हार भगवतीपूरचं मोठं एक कोल्हारला महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये आज शिवरायांचा पुतळा अश्वारूढ आपल्याकडे उभा राहणार आहे. तो सर्वांनाच एक आनंदमय असा क्षण आहे. आणि त्यातल्या त्यात आम्ही ज्येष्ठ मंडळी तर फार समाधानी आहोत की आमच्या मनातली ही इच्छा निदान नाही आमच्या त्या काळात होऊ शकली, परंतु आज तरुणांनी त्याचा पाठपुरावा करून आणि ती आज प्रत्यक्षात इथे साकारण्यात म्हणजे यशस्वी झालेले आहात. त्याबद्दल मी आता आजी माझी जे काही बरीचशी त्यातली मंडळी आज जी इथे कार्यरत होती आणि मोठ्या आघाडीनं काम करायची, सर्व समाजाला एकत्रित घेऊन चालायची, त्यातली बरीचशी मान्यवर मंडळी आज आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु त्यांनाही स्मरण करून मी या तरुणांचे कौतुक करतो आणि विशेष करून कोल्हार ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, त्यांचा परिवार, डॉक्टर सुजय दादा यांना विशेष करून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय
जी मागणी होती ती इच्छापूर्ती आज महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री यांच्या प्रेरणेने, यांच्या मार्गदर्शनाने ही पूर्वत्वाकडे गेलेली आहे. या ठिकाणी आपल्याकडे शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण शिवप्रेमींना नवचैतन्य आहे, त्यांना काय वाटतं आजच्या भूमिपूजनाविषयी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा कोल्हारमध्ये येत आहे, तर काय वाटतं आपल्याला?
खरं तर आजचा हा क्षण हा सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल असा क्षण आहे, कारण स्वराज्याचे संस्थापक ज्यांनी लोकाभिमुख कारभार महाराष्ट्राला दिला, ज्यांनी धैर्य, सर्व धर्म समभाव आणि एक मांगल्याचं प्रतीक आपण ज्यांना मानतो की सर्वांची ती अस्मिता यांच्या रूपानं आज कोल्हार नगरवासियांच्या मध्ये साकार रूप घेत आहे. हा खरंच एक अविस्मरणीय असा क्षण आपल्या या आजच्या या तरुण पिढीला व शिवभक्तांना, शिवप्रेमींना व या कोल्हारवासियांसाठी आज लाभला आहे. खरं तर आज या भविष्यामध्ये देखील इतिहास नोंद घेईल, इतिहासाची नांदी ठरेल की महाराजांचा अश्वरूढ पुतळा आज कोल्हारसारख्या ग्रामीण भागात एका गावामध्ये होणं या सर्व गोष्टींचं प्रतीक आणि याचं सर्वात महत्त्वाची म्हणजे याच्या मागे जे कष्ट आहेत शिवभक्तांचे, या शिवभक्तांसोबत या जनतेचे व आपल्या सर्वांच्या श्रद्धास्थानाचे. खरं तर मी हे सगळं करत असताना याला परवानगी घेणं आणि याच्यासाठी असलेल्या तांत्रिक परवानगी मिळवणं आणि त्याचं मुहूर्तमेढ रोवणं यासाठी आपल्या भागाचे अहिल्यानगरवासियांची आपली अस्मिता जिल्ह्याचे पालकमंत्री व जलसंपदा मंत्री मान्य नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, लोकसभा सदस्य माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आदरणीय नामदार सौ शालिनीताई विखे पाटील यांचे खरं तर मनापासून आभार मानेल. त्याचप्रमाणे आपल्या स्थानिक गावातील देखील आपले ग्रामस्थांमधील देखील पदाधिकारी यांनी देखील आपला हा एक स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुकाराम महाराज ज्याप्रमाणे म्हणतात की असाध्य ते साध्य करता अभ्यास म्हणे, आणि याच अनुषंगाने आपल्या कोल्हारवासियांचं स्वप्न साकार होत असताना इतिहासात आजच्या वस्तुस्थितीची, आजच्या इसवी सणाची नोंद होईल आणि तमाम इतिहासप्रेमींना देखील आजच्या या घटनेने सुखद धक्का मिळेल की महाराजांचा पुतळा या ठिकाणी आज उभा होणार आहे, भूमिपूजन होणार आहे आणि याच ठिकाणावरून उद्याच्या संघर्षात ज्यावेळेस तयार होईल, आपल्या जीवनात देखील संघर्ष तयार होईल, त्यावेळेस महाराजांच्या पुतळ्याच्या ठिकाणी नतमस्तक झाल्यानंतर प्रत्येकाला आपली एक स्फूर्ती मिळेल, आपल्याला ऊर्जा मिळेल की लढल्यानंतर आपला संघर्ष त्या ठिकाणी हा प्रत्यक्षात आपल्याला यशामध्ये उतरतो, त्या ठिकाणी महाराजांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. खरंच मी सर्वांना धन्यवाद देतो आणि आजच्या या सुवर्णाचे अक्षरांचे साक्षीदार होण्याचं भाग्य आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना मिळालं याबद्दल आपल्या दादांना, नामदार साहेबांना आणि अध्यक्ष मॅडमला मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, काय वाटतं तुम्हाला?
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं आज इथे अश्वारूढ पुतळ्याचं भूमिपूजन होत आहे. हे होत असताना कोल्हार भगवतीपूर हे आज राहता तालुक्यातली मोठी बाजारपेठेचं गाव आहे. आजपर्यंत 50 वर्षापासून जसं अशोक भाऊंनी सांगितलं की याची फार दिवसाची मागणी होती, पण अलीकडच्या काळामध्ये सातत्याने शिवजयंती महोत्सव समिती असेल, कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थ असतील, यांनी सारखी ती मागणी नामदार साहेबांकडे लावून धरली होती आणि त्यांनी पण एक चांगला प्रतिसाद देत डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी तो जणू काय एक वेडाच उचलला होता का कुठल्याही परिस्थितीत ही या वर्षीची शिवजयंती या ठिकाणी ज्या अश्वरूढ पुतळ्यावरच इथं साजरी करायची असा त्यांनी जे एक उचललेला वेढा उचलला होता. आणि खऱ्या अर्थाने इतका आनंद झाला आहे ग्रामस्थांना तर ग्रामस्थ एकदम म्हणजे आता शब्दांनी कोणी सांगू शकत नाही, पण प्रत्येकाच्या मनात एक सर्वपक्षीय सर्वधर्मीय सर्वांनाच एकदम आनंद झालेला आहे. या इथं जे पुतळ्याचं आज भूमिपूजन होणार आहे या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोक या ठिकाणी उपस्थित पण राहणार आहेत. आपल्याला त्यावरूनच कळून येईल का इथं किती दिवसाची मागणीला आज एक आपण ज्याला म्हणू शकतो का जसं माझ्या पूर्वींच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी सुवर्णाक्षरांनी हा दिवस लिहून ठेवा का काय, असं कोल्हारवासियांसाठी एक पर्वणीच आहे.
हा, या.
आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय दादा यांनी कोल्हारच्या तरुणांची, शिवजयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांची ही अनेक वर्षांची मागणी आणि दादांनी दिलेला शब्द हा पूर्ण केला, त्याबद्दल कोल्हारगावच्या ग्रामस्थ, कोल्हारगावची शिवजयंती उत्सव समिती या सर्वांतर्फे दादांचे आणि साहेबांचे मी मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो.
नवचैतन्य आहे, त्यामध्ये शरद नाना खर्डे आहेत. काय वाटतं तुम्हाला कोल्हारमध्ये? एक
कोल्हार भगवतीपूर नगरी ही श्रीरामाच्या पावन पादस्पर्शाने झालेली पावनभूमी, भगवती मातेच्या कृपाआशीर्वादाची भूमी. या भूमीत आदरणीय नामदार साहेबांनी जो कोल्हार भगवतीपूरवासियांना शब्द दिला होता त्याची वचनपूर्तीच्या दिशेने पडलेलं आज पहिलं पाऊल आहे. कोल्हार भगवतीपूरवासियांची स्वप्नपूर्ती ही आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वचनपूर्तीनं होत आहे. याबद्दल समस्त कोल्हार भगवतीपूरवासियांना अत्यंत आनंद झाला आहे. तसेच सगळ्या रहिवाशांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, शिवप्रेमींच्या वतीने मी आदरणीय नामदार साहेबांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय, हर हर
छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीची बऱ्याच दिवसाची मागणी होती, ती मागणी पूर्णत्वाकडे जाताना या ठिकाणी दिसून येत आहे.
या ठिकाणी तयारी पाहू शकता. या ठिकाणी अशा स्वागत कमानी, त्याचबरोबर भूमिपूजन सोहळ्याचे या ठिकाणी बोर्ड या ठिकाणी लावलेले दिसून येत आहे. त्याचबरोबर आज ज्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे त्याच्या उजव्या बाजूला एक स्वागत कमानी आहेत. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहत आहोत, सुंदर अशी स्वागत कमान उभारण्यात आलेली आहे. सर्व कार्यक्रमाच्या सभोवताली भूमिपूजनाचे बोर्ड लावण्यात आलेले आहे, स्वागत बोर्ड लावण्यात आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचा बोर्ड या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यकर्त्यांनी, तरुणांनी लावलेला आहे. नवचैतन्यचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. शिवप्रेमींनी आजच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवप्रेमींनी केलेले आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानलेले आहेत. तसेच सर्व शिवप्रेमींनी आपला घरचा कार्यक्रम आहे असं समजून सर्वांनी या भूमिपूजन सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असे.